कर, काय काम काढलं होतं?
अहो, ते मागं तायडीच्या लग्नात नव्हती का आमची जमीन विकली तुम्हाला? तेव्हा ठरलं होतं आपलं, आवपत झाली की माघारी द्यायची. आता चार पैसे आलं होतं, म्हणलं तेवढं माघारी भेटलं असते जमीन तर बरं झालं असतं.
चालेल की.
काय चालतंय की? ए बाबा, आमची काय जमीन द्यायची नाही. तुला ज्याची मिळेल त्याची जमीन घे तू. उगाच आमच्या मागे पिरपिर नको लावत बसू.
अहो, कुणाची बी कशी घ्यायची दादा? शेवटी बापाची बापरोटी कशाला केली या? वाटलं तर 4 रुपये जास्त घ्या, पण द्या की माघारी तेवढे.
अरे पैसे जाऊ कोणाला दाखवतोय तू? एकदा सांगितलं ना तुला जमीन नाही द्यायची तर नाही द्यायची.
तू गप रे. वाईट माणूस काय म्हणते ती बाय ऐकून घेत जाऊ थोडस. हे बघ, आता चालू दरात काय ज्याची किंमत होईल का नाही ती दिन तुझी तुला घेऊन टाक माघारी. हा.
येऊ का?
हा, ये.
आबा, तुमचं झालं गेलंय. तुमच्या असल्या गुणामुळे तुम्ही मला एक दिवस रस्त्यावर आणचाल.
योग बाळा, दुसऱ्या तोंडातला घास आपल्यासाठी घास नसतो, एक तळतळाट असतो आणि ते तळतळाट आपलं आयुष्यभर सुखाने जगून देत नाही, ही लक्षात ठेव.